नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील TIWSA तालुक्यातील तळेगाव ठाकूर ग्रामपंचायत कार्यालयात मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूचा सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून सौ कल्पनाताई दिवे, पंचायत समिती सभापती आणि सौ दर्शनाताई मारबदे, सरपंच तळेगाव ठाकूर तर्फे सावित्रीबाई फुले, जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई प्रतिमेचे पूजन करून सुरुवात केली. तळेगाव ठाकूरमधील महिलांची हळदी कुंकू व ओटी भरण्यात आली. मकर संक्रांत निमित्त वाण म्हणून पानदान महिलांना वाटण्यात आले. या सोहळ्यामध्ये ग्रामपंचायतमधील महिला सदस्य सौ दर्शना मारबदे सरपंच, सौ वैशाली बेलोरकर सदस्य, सौ निर्मला कातोरे सदस्य, सौ कामिनी कांबळे सदस्य, नूरजहां सै अनिस सदस्य, सौ ज्योती पोरे सदस्य, सौ माला कावलकर सदस्य, सौ रुपाली गोडबोले सदस्य, सौ संगीता पाटील सदस्य आणि तळेगाव ठाकूरमधील हजारोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्रचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
नमस्कार, मी सौ दर्शना नंदुभाऊ मारबदे पिळेकर, सरपंच, ग्रामपंचायत तळेगाव ठाकूर, तालुका TIWSA, जिल्हा अमरावती. आज ग्रामपंचायत तळेगाव ठाकूर येथे हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं आणि हळदी कुंकवाच्या आयोजनाला सर्व महिला सदस्यांनी तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी सहकार्य करून सगळ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आम्ही गावातील प्रत्येक महिलेसाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम येथे आयोजित केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कार्यक्रमाचं उत्साहात आणि महिलांच्या आनंदी वातावरणात आयोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
मी ज्योती अरविंदराव पोहरे, तळेगाव ठाकूर ग्रामपंचायत सदस्य. आम्ही ह्या ग्रामपंचायत निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम ठरविला आहे. चातक पक्षी जशी मेघ गर्जना सुरू झाली की पाऊस राजाची वाट बघतो, तो कशासाठी? नुसतं पाणी पिण्यासाठी. तसेच आपण सौभाग्यवती स्त्रिया ह्या हळदी कुंकाची वाट नेहमी दरवर्षी या पाहत असतो. म्हणून हा कार्यक्रम आम्ही थोडक्यात आयोजन केलेला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
अरुणराव कावलकर, ग्रामपंचायत सदस्य. आमचे ग्रामपंचायतमध्ये दरवर्षीच हळदी कुंकाचा कार्यक्रम होत असतो आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि सर्व महिलांनी इथे येऊन त्याचा आनंद घेतलेला आहे आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम पार पडला आहे. त्यात आम्हाला म्हणजे महिलांचं पण खूप सहकार्य मिळालं आणि आमच्या ग्रामपंचायत मेंबरचं सुद्धा सहकार्य चांगलं, डेकोरेशन वगैरे करायला मिळालं, पण चांगला कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ संगीता कैलाश पाटील, तळेगाव ठाकूर ग्रामपंचायत सदस्य. आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे आम्ही ग्रामपंचायतमध्ये हळदी कुंकाचं आयोजन करतो आणि महिलांचं चांगलं सहकार्य पण मिळते. दरवर्षी आम्ही हळदी कुंकाला महिलांना इथे बोलावतो, आनंद मिळतो सर्व कार्यक्रम पार पाडताना. आणि सर्व महिलांना माझ्याकडून तिळगुळ, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळाची ऊब, गुळाचा गोडवा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.